नमस्कार, आज मी बनवणार आहे भोगीची भाजी. यालाच खेंगट किंवा मिक्स भाजी असंही म्हटलं जातं. त्यासाठी काही भाज्या नीट करून घेतल्या. या सर्व भाज्या अर्धा वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. यामध्येच मटार घेतलेला आहे, ओला हरभरा, पावटा, त्याचबरोबर अर्धा वाटी नीट केलेली चवळीची शेंग, त्याचबरोबर पापडी शेंग, घेवड्याच्या शेंगा, अर्धा वाटी फ्लावर घेतलेला आहे. सोबतच अर्धा वाटी इथं आपल्याला गाजर लागणार आहे. एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन मीडियम आकाराचे वांगे घेतले, अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत शेंगा फोडून, त्याचबरोबर छोटी छोटी बोरं घेतलेले आहेत. पालेभाज्यांमध्ये मी फक्त चाकवताची भाजी घेतलेली आहे. आवडत असल्यास पालक मेथी घेतली तरीही चालू शकतो. घेतलेल्या संपूर्ण भाज्या एका मोठ्या टोपलीमध्ये काढून घेतल्या. यामध्ये पाणी घालते आणि हलक्या हाताने चोळून स्वच्छ या भाज्या धुवून घेते. मिक्स भाजी बनवण्यासाठी तुम्हाला आणखीन दुसऱ्या भाज्या यामध्ये घालायच्या असतील तर घालू शकता, जसं की शेवग्याच्या शेंगा, फरसबी अशा वेगवेगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये चिरून घालू शकता. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर या संपूर्ण भाज्या मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाज्या बुडतील इतकं पाणी घालायचं आहे, पण त्या अगोदर मी यामध्ये चमच्याभर इतके पांढरे तीळ घालणार आहे. भोगीची भाजी आहे त्यामुळे तीळ तर आलेच. त्यानंतर यामध्ये भाज्या शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. साधारणपणे दीड ग्लास इतकं पाणी मी यामध्ये घालत आहे. भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता हे पातेलं गॅसवरती ठेवते आणि भाज्या अर्धवट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्या, जास्तही गाळ करण्याची आवश्यकता नाही. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूयात. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. यामध्ये मी अर्धा वाटी इतके कच्चे शेंगदाणे भाजण्यासाठी घातले. शेंगदाणे छान असे खमंग खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथं वाटणाची किंवा साहित्याची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. शेंगदाणे भाजत आले की यामध्ये पाव वाटी इतकं किसून घेतलेलं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घालते. खोबरं देखील छान असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. जेवढे मसाले आपण व्यवस्थित भाजू तेवढं आपलं वाटण छान होतं आणि भाजीला चव तेवढीच चांगली येते. इथं पहा, दोन चमचे इतके मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते देखील यामध्येच भाजून घेते. शेंगदाणे, सुक्कं खोबरं आणि हे तीळ अगदी छान असे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेते. इथं पहा, हे साहित्य आहे ते अशा प्रकारच्या रंगावरती मी भाजून घेतलेलं आहे. कढईमधून बाजूला काढते. भोगीची भाजी किंवा मिक्स भाजीमध्ये असे हे तीळ घातले तर भाजीची चव आणखीनच छान लागते. या भाजीमध्ये आवर्जून तिळांचा वापर केला जातो. भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य कढईमधून बाजूला काढलं. आता त्याच कढईमध्ये एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा भाजण्यासाठी घालते.
कांद्याची देखील क्वांटिटी तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार कमी अधिक करू शकता. सोबतच काही लसूण घातला, त्याचबरोबर तीन छोटेसे आल्याचे तुकडे घातले. थोडंसं तेल घालून हा कांदा हलकासा तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. इथं पहा, हा कांदा आहे तो मी अशा प्रकारच्या रंगावरती भाजून घेतला. पूर्णपणे थंड करते. भाजलेलं साहित्य थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये काढून घेते. यासोबतच भाजलेला कांदा, लसूण, आलं देखील काढते. फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे वाटण आपल्याला मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. इथं पहा, आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे वाटण आहे ते मी बनवून घेतलं. भाजीसाठी लागणारं वाटण तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. तोपर्यंत आपल्या भाज्या देखील अर्धवट अशा शिजलेल्या आहेत. बाजूला ठेवते आणि गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली. यामध्ये फोडणी करता दोन ते तीन पळ्या इतकं तेल घालते. भाजी किती आहे किंवा आवडीनुसार तेलाचा वापर करू शकता. पाव चमचा मोहरी घातली, सोबतच पाव चमचा जिरे घातलं. काही कढीपत्त्याची पानं घालत आहे. फोडणी छान कडकडीत गरम झाली की यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं. इथं पहा, बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण मी या फोडणीमध्ये घालत आहे. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता छान फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये बनवलेलं वाटण घालायचं. आता हे वाटण देखील आपल्याला लो टू मीडियम हीटवरती अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटणामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला होता, त्यामुळे हे वाटण आपल्याला लो टू मीडियम हीटवरतीच परतून घ्यायचं. यामध्ये घातलेलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये अगदी बारीक असा चिरून घेतलेला टोमॅटो घालते. एक छोटा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला. टोमॅटो देखील थोड्या वेळासाठी आपण यामध्ये व्यवस्थित असा परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी कोणकोणते मसाले घेतलेले आहेत ते सांगते. तर हळद पावडर घेतलेली आहे अगदी पाव चमच्यालाही थोडीशी कमी. बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा, एक चमचा धना पावडर. मिक्समध्ये ठेवणीतलं काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला आवडीनुसार घेतलेला आहे. सोबतच एक चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. हे संपूर्ण मसाले आपल्याला या फोडणीमध्ये घालायचे आहेत. ही भोगीची भाजी थोडीशी मी तिखट बनवणार आहे, कारण यामध्ये आपण गाजर घातलेलं आहे, ते थोडंसं गोडसर असतं, त्यामुळे इथं मी ठेवणीतलं काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला थोडासा जास्त घेतलेला आहे. अर्ध्या मिनिटासाठी आपण हे सुके मसाले फोडणीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं विसून साधारणपणे अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे. एकदा व्यवस्थित असं मिक्स करूयात.
लो टू मीडियम हीटवरती हे मसाले अधूनमधून हलवत आपल्याला अगदी व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतलं तर आपल्या भाजीला रंग छान येतो, तरी छान येते, त्याचबरोबर भाजीची चव पण छान लागते. इथं पहा, या स्टेजला म मसाल्यांवरती अजिबात तेल सुटलेलं नाही. आता आपण याला साधारणपणे दोन मिनिटांसाठी परतून घेऊयात. त्यानंतर तुम्ही बघू शकता मसाल्यांना अगदी छान असं तेल सुटतं. एकदा मी याला हलवून घेतलेलं आहे, आणखीन अर्धा मिनिट याला शिजवून घेते. त्यानंतर बघा मसाल्यांमधून अगदी छान असं तेल रिलीज झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या पाण्यासकट घालायच्या आहेत. या स्टेजला भाज्यांमधलं पाणी जरी थोडं जास्त वाटत असलं तरीही जास्त नाही, कारण आपल्या भाज्या अजूनही अर्धवट शिजायच्या बाकी आहेत. एकदा व्यवस्थित मिक्स करते, गॅस लो टू मीडियम ठेवते आणि ह्या भाज्या आपल्याला अगदी छान अशा व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. गॅस लोच ठेवायचा आहे, त्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि भाजी चवीला देखील छान लागते. इथं पहा, ही भाजी आहे ती मी थोड्या वेळासाठी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर यामधल्या भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत, जास्तही गाळ करायच्या नाहीत. अगदी परफेक्ट अशा यामधल्या संपूर्ण भाज्या शिजलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता या भोगीच्या भाजीला रंग काही सुंदर आलेला आहे, तरी पण खूप छान आलेली आहे आणि या भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर बघा भाजीचा रंग त्याचबरोबर तरी काही सुंदर आहे. या भाजीसोबत खाण्यासाठी मी तीळ लावून बाजरीची भाकरी देखील बनवलेली आहे. सोबतच इथं बोरं आहेत, शेंगा आहेत आणि गाजर देखील आहे. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली भोगीची भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री मी देते, कारण ही भाजी चवीला भन्नाट लागते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.